नागोठण्यातील जैन मंदिरातील पुजाऱ्याने आत्महत्या केल्याची घटना मंगळवारी अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास घडली आहे. नागोठणे बाजारपेठेतील जैन मंदिरासमोरच असलेल्या आराधना भवन या इमारतीमधील तिसऱ्या मजल्यावरील खोली क्रमांक तीन मध्ये बेडशीटच्या साईड पट्टीच्या सहाय्याने सीलिंग फॅनला गळफास घेऊन मयूरकुमार महेशभाई राठवा वय वर्ष तेवीस या नावाच्या पुजाऱ्याने आपली जीवन यात्रा संपवली आहे. जैन मंदिरातील मुख्य पुजारी काही दिवसांपूर्वी गावी गेल्याने सध्या त्याच्या जागी बदली पुजारी म्हणून साधारण पंधरा वीस दिवसांपूर्वी हा पुजारी जैन मंदिरात नित्य पूजाविधी करण्यासाठी आलेला होता. गुजरात राज्यातील राहणार वालपरी, छोटा उदयपूर येथील मूळ रहिवासी असलेला हा पुजारी सध्या आराधना भवन येथील तिसऱ्या माळ्यावरील एका खोलीत त्याची पत्नी हिच्यासोबत राहत होता. पंख्याला लटकलेल्या स्थितीत त्याचा मृतदेह आढळून आल्याने नागोठण्यामध्ये आता एकच खळबळ उडाली आहे. या पुजाऱ्याच्या आत्महत्येचे कारण अद्याप समोर आलं नसून या प्रकरणी नागोठणे पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली नागोठणे पोलीस ठाण्यातील महेश रुईकर हे अधिक तपास करत आहे.